ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंदगड मोटनवाडी येथे पोलिसांची मोठी कारवाई. तब्बल 22,54,880 रुपयांचा बनावट दारूचा साठा जप्त. चंदगड तालुक्यातील मोटनवाडी येथे पोलिसांनी धडक कारवाई करत तब्बल 22,54,880 रुपयांचा गोवा बनावटी दारूचा साठा जप्त केला आहे. या कारवाईत प्रितेश उल्हास पागम, राहणार शिवलकरवाडा, आसनोरा, बिचोलीम, गोवा, शिवाजी गावडे, राहणार पुळली आणि उमेश आवडण, राहणार तुडई या आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पोलिसांच्या माहितीनुसार आरोपींनी टाटा योद्धा पिकअप क्रमांक GA 04 T 6600 या वाहनातून कर चुकवून बनावट दारूची तस्करी सुरू केली होती. या वाहनात 13,54,880 रुपयांचा सीलबंद दारूच्या बाटल्या लपवून ठेवल्या होत्या. पोलिसांनी वाहनास थांबवण्याचा प्रयत्न केला असता आरोपींनी भरधाव वेगात वाहन चालवत पोलिसांच्या जीवितास धोका निर्माण केला. एवढेच नव्हे तर पोलिसांच्या वाहनाला धडक देत पळ काढण्याचा प्रयत्न केला. यावेळी आरोपींनी मारुती सुझुकी बलेनो क्रमांक MH 09 AK 0929ला या कारला धडक दिली. या प्रकरणी आरोपींवर गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही संपूर्ण कारवाई सहाय्यक पोलीस फौजदार गंगजे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलिसांच्या या यशस्वी कारवाईमुळे चंदगड परिसरात दारू तस्करांमध्ये खळबळ उडाली आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.